श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी मनीषा निलेश चौधरी स्वामी आई चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तुमचा दिवस आरोग्य आणि आनंददायी जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण बघणार आहोत की अष्टलक्ष्मी दीपचं पूजन कसं करायचं आहे. आपण खूप असे कष्ट करत असतो, कोणाचा जॉब असतो, कोणी म्हणजे बरेचसे मेहनत करत असतात लोक, कोणी शेती करत असतं, कोणी काही करत असतं. पण कसं आहे, आपल्याला त्या आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी येते ती लक्ष्मी अखंड चिरकाल टिकावी यासाठी काही सेवा असतात, ते आपल्याला करायच्या असतात. आपण जेवढी मेहनत करतो, मेहनत सोबत सोबत आपल्याला नशिबाची साथ पण गरजेची असते. तर चला मी तुम्हाला आज दाखवणार आहे की आपण अष्टलक्ष्मी दीपचं पूजन कसं करणार आहोत. सगळ्यात आधी बघा, आपण दीप प्रज्वलित केलेला आहे. कोणती पण सेवा करण्याच्या अगोदर अगोदर दिवा लावून घ्यावा लागतो आणि मग सेवेला सुरुवात करायची असते. हे बघा, असा अष्टलक्ष्मी दीप असतो, तुम्हाला दिसत असेल. ज्यांच्याकडे आहे त्यांनी ही सेवा आवर्जून करावी. आणि याला काय करावं लागतं असं, हे बघा, मी असं हळदीला पाण्यामध्ये ओलं करून घेतलेलं आहे आणि त्याला ह्या अशा प्रकारे पूर्ण अलंकारित करायचं असतं. हे बघा, मी तुम्हाला दाखवणार आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. पण अशा प्रकारे करून घ्यायचं त्याला, कारण खूप सुंदर दिसतो हा दिवा जेव्हा आपण त्याला असं अलंकारित करतो आणि खूप वातावरण पण मंगलमय असतं आपल्या घरामध्ये. कारण ही सेवा सगळ्यात महत्त्वाची म्हणजे स्त्रियांनी करायची असते घरामध्ये. आणि हो, शक्यतो झालंच तर संध्याकाळी करायची दिवे लागण्याच्या वेळी. हे बघा, असं कुंकू ओलं करून असं लावायचं त्याला, खूप छान दिसतं बघा. तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे करायचं. मी छोटा पण हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे हे पूजनाचा. आणि मस्त याच्यावर बघा असे अष्टलक्ष्मी असतात, त्यांचे पण असं पूजन करायचं असतं, कुंकू लावायचं त्यांना. हे बघा अशा प्रकारे. आणि हे प्लेट आहे इथं, अशी प्लेट घ्यायची आहे, त्याच्यामध्ये स्वस्तिक काढायचं. छान असं अशा प्रकारे स्वस्तिक काढायचं.
बघा अशा प्रकारे स्वस्तिक काढून घ्यायचं आणि स्वस्तिक काढल्यानंतर हे बघा असं हळदी कुंकू टाकायचं मस्त आणि अक्षदा टाकायच्या आणि अशा पाकळ्या केलेल्या आहेत बघा फुलाच्या, त्या फुलाच्या पाकळ्या अशा टाकायच्या. जर तुम्हाला नागलीचे पानं मिळाले तर नागलीचे पानं पण ठेवायचे, 5-7 असे पानं ठेवायची खाली आणि त्याच्यावर अशा पाकळ्या टाकायच्या मस्त. आणि मला पानं नाही मिळाले आज, म्हणून मी पाकळ्यांचा जास्त वापर करत आहे. हे बघा अशा प्रकारे मस्त देवाला कसं अलंकारित केलेलं आहे, खूप छान दिसतो. अशा प्रकारे हे करायचं. हे बघा आणि असं तूप वगैरे टाकून घ्यायचं, फुलवात घ्यायची. गाईचंच तूप वापरायचं शक्यतो. आणि हा अष्टलक्ष्मी दीप मस्त प्रज्वलित करायचा आणि आपल्याला काही सेवा पण करायच्या असतात. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. हे बघा असे लोंग टाकायचे 2 दिव्यामध्ये आणि दिव्याजवळ हळकुंड ठेवायचं, महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा नाहीतर नवार्णव मंत्र म्हणायचा. आणि असे कमळाचे हे कमळगट्ट्याचे 2 मणी आहेत ते ठेवायचे. हे बघा गोमती चक्र आहे आणि कवडी, हे सगळं ठेवायचं. हे बघा असे धने टाकायचे थोडेसे. खूप छान प्रकारे अशी पूजा होते. आणि दिव सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. बघा किती सुंदर असं मस्त देव, एकदम छान वाटतं. असं दीप ओवाळून घ्यायचा आणि धूप पण ओवाळायचा. आणि याचबरोबर मी तुम्हाला सांगणार आहे, आपण देवीची एवढी सेवा करतो, त्याच्यासोबत आपल्याला देवीची आरती करायची असते, महालक्ष्मी देवीची. आणि हे श्री महालक्ष्मी अष्टकम आहे, हे बघा, हे वाचायचं असतं 11 वेळा किंवा 21 वेळा वाचा तुम्ही, शक्य झालं तर, नाही झालं तर मग एक वेळेस जरी वाचलं तरी चालतं, इथपर्यंत आहे ते. आणि विष्णू गायत्री मंत्राची एक माळ जप करायची, लक्ष्मी गायत्री मंत्राची एक माळ जप करायची आणि कमलाष्टक मंत्र म्हणायचा एक वेळा. ते नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, हे बघा, नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये असतं ते बघा, हे कमलाष्टक मंत्र आहे, तो म्हणायचा आणि देवीची आरती करायची. आणि ही सगळी सेवा झाल्यानंतर कापूर वगैरे लावायचा मस्त छान प्रकारे आणि देवीची प्रार्थना करायची. शक्य झालं, जेवढी झाली तेवढी सेवा करायची. तुमच्याकडे जर हा अष्टलक्ष्मी दीप असेल तर तुम्ही सेवा आवर्जून करा. खूप रिझल्ट खूप छान आहे याचा. मी जी सेवा करते तेच तुमच्यापर्यंत पोहोचवते. मी असेच व्हिडिओ टाकणार नाही. हे बघा, कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी. ही सेवा तुम्ही नवरात्रामध्ये कोणत्याही दिवशी करू शकता आणि शुक्रवारी करायची असते आणि पौर्णिमाच्या दिवशी करायची असते. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान असं दिसतं, एकदम छान. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते, नारायण. तुम्हाला ही सेवा कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.